चला तर मग आजची सुरुवात अशी छान फुलं पाहून झाली होती. सकाळ सकाळी देवपूजेसाठी आईंनी अशी फुलं तोडून आणून मला दिली होती. ती देवघरात व्हायची होती. आमचं हे देवघर आहे. देवघरात स्वामींची छान पूजा झाली होती. सर्व देवी देवतांना फुलं वाहून झाले होते. मस्त सकाळी प्रसन्न असं वातावरण घरामध्ये झालेलं होतं. <clears throat> देवघरी किती छान दिसतं ना फुलांनी, मस्त. गावाकडे भरपूर फुलं भेटतात. असं मुलांचा सकाळी नाश्ता चालू होता. मुलं नाश्ता करत होती. तिथेही TV पाहत. त्यांचं उन्हाळ्याचं मस्त मुलांची मज्जाच मज्जा असते. आपले मात्र नेहमीच हेच असतं. दुपारचे 2:30 वाजले होते तरी पण बघा कसं वातावरण पावसासारखं. 2-3 दिवस झालं आमच्या इकडे पाऊस चालूच आहे. असा पाऊस चालूच आहे. पाऊस येतो की काय काय माहिती. पण आज आम्हाला बनवायचे होते सुजीचे लाडू. सुजी जे आपण ह्याची असते ना ते गव्हाची, गहू भिजवून मग त्याला दळून आणून त्याचा रवा रवा काढतो, त्याला सुजी म्हणतात. हे आमची 1 किलोच्या प्रमाणाची सुजी आहे आणि त्याला अर्धा किलो साखर, अर्धा किलो तूप आणि चवीप्रमाणे विलायची, एवढ्या चारच जिन्नसामध्ये हे सुजीचे लाडू इतके टेस्टी होतात ना की बस. आमच्या घरी गोड पदार्थ हे सर्वांनाच आवडतं. त्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये थोडं थोडं करून आपण ही सुजी आता व्यवस्थित भाजून घ्यायचं. ह्याचा कलर हा पांढरा असतो, पण भाजल्यानंतर बदामी कलर त्याला आपोआपच येतो. मगच ते बदामी कलरचं झाल्यानंतरच समजायचं की आपली सुजी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आमच्या आई मस्त लाडू बनवतात सुजीचे, त्याच बनवत होत्या. त्या भाजत होत्या असं मस्त खमंग आणि मंद आचेवर भाजायचं खूप संयम लागतं ते भाजण्यासाठी, कारण मस्त खमंग भाजल्यानंतरच लाडूही छान होतात आणि टिकतातही खूप दिवस आणि हेल्दी आणि हे पण आहे. त्याच्यामध्ये केमिकल मिक्स नाही आहे, कारण हे आपले शुद्ध घरच्या सुजीचे, घरच्या गव्हाच्या सुजीचे लाडू आहेत, म्हणून हे पौष्टिक पण आहेत. आणि नातवंडांसाठी हे सर्व चालू आहे आमच्या सासूबाईंचं. नातवंड काही जरी आज बोलले तरी त्या नक्कीच त्यांचं ते म्हणजे कोणतीही डिश असू दे खाण्याची, नातवंडांनी जर म्हटलं तर आई आमच्या ते बनवणारच बनवणार. म्हणून सुजीचे लाडू खायचे होते, म्हणून नातवंडासाठी बनवायचे होते. असे मस्त थोडी थोडी करून आम्ही सुजी भाजून घेतल्या आईने. आम्ही सर्व तिघीजणी मिळून गप्पा मारत छान एन्जॉय करत, पण असं एकत्र आल्यानंतर म्हणजे हे पण होतं, एन्जॉय पण होतं मुलांचाही, आपलाही नात्यामध्ये थोडासा गोडवा अधिकच वाढतो. हे त्याचं पाणी पिण्याचं चालू होतं. असं आई थोडी थोडी करून सुजी भाजत होत्या, कारण एकदम मोठं भाजल्यानंतर इथे व्यवस्थित भाजत नाही. मी आता इथे साखर दळून घेते. ही साखर अर्धा किलो आहे आणि साखर जास्त जाड म्हणजे मोठी साखर आहे, ते वाटण्यासाठी म्हणजे व्यवस्थित वाटलं नाही म्हणून मी चाळून घेते थोडं, म्हणजे थोडं जर जाडसर साखर असेल तर ती वरीच राहील.
सुजीमध्ये व्यवस्थित मिक्स होणार नाही ती साखर, म्हणून दळून घेतलं आणि मस्त भाजलेल्या रव्यामध्ये ते टाकून दिलं. आणि त्याला आता त्याचे जे गाठी होतात ना, त्या गाठी आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. म्हणजे एकदम इतकं छान ते एकजीव होतं ना, मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर लाडू असे सहज ओवळे बांधले जातात. म्हणून त्याला मिक्सरमधून सगळंच मी ते मिक्सरमधूनच काढून घेतलं. आणि असे मस्त लाडू आम्ही दोघे तिघीजण मिळून गप्पा मारत लाडू बांधला. असं नातीचं आजीवरचं प्रेम चालू होतं. माझी आजी थकून गेली लाडू बनवून, म्हणून ती पाणी पाजत होती. असं आजी नातीचं प्रेम, नातवंडाचं प्रेम असंच राहो. आता आम्ही सर्वजण मिळून आमच्या आई मुला नातवंड गाणं काहीतरी गाणं म्हणत होत्या, नातवंड अशी त्यांना हे करत होते. असे मस्त आमचे लाडू वळून इथे तयार आहेत, मस्त झाले होते एकदम. मग मुलांना खायची होती मॅगी, एवढं सगळं असूनही ना पोरांना मॅगीच खायची होती, म्हणून मी त्यांना अशी मॅगी बनवून दिली. तितक्यात पाऊस आला. बापरे, अचानकच आमचं आवरलं होतं म्हणून बरं झालं. अचानक पाऊस आला पण गारवाही झाला. पाऊस आणि भजी असं कधी होणारच नाही आमच्या घरी, तर पाहिजेच पाहिजे. म्हणून थोड्याशा भजी बनवून घेतलं गरम गरम मस्त. मी इकडं डाळ पण बनवत होते रात्रीच्या जेवणासाठी. हे मी आता इकडं आपली तुरीची तिखट डाळ बनवत आहे आणि त्यानंतर आता खिचडी पण सांगितली आहेत, खिचडीही बनवते. आमच्या घरी सर्वांच्या फरमाईशा चालूच असतात. सर्वांच्या घरी सुट्टीमध्ये सर्वांच्याच घरी चालू असतं, पण ह्यातच खरा आनंद लपलेला आहे. एकमेकांच्या सहवासात राहणं आणि एकमेकांसोबत टाईम स्पेंड करणं, कारण आपण तिकडं तर एक एकटेच राहत असतो. हे असे मुलांची आणि घरातल्या सर्वांची फरमाईश आपण पूर्ण करतच असतो सर्वजणच, त्यातच आपला खरा आनंद आहे. ही आता खिचडी मी घालून घेते. मुलंही एकमेकांसोबत खूप खुश राहतात. परत त्यांना ह्याच आठवणीतच जगायचं असतं. माझ्या देवांचाही आजचा लुक आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.